गणेशोत्सवाची तयारी सुरू होत असताना घरगुती गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. पारंपरिक शाडू मातीबरोबरच यंदा इतर नैसर्गिक साहित्य वापरून तयार करण्यात आलेल्या मूर्तींचा पर्याय उपलब्ध झालाय. पर्यावरणाचं रक्षण आणि पाण्याचं प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं नागरिक अधिक जागरूक झाले असून पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची मागणी वाढत असल्याची माहिती ठाणे शहरातील काही गणेश मूर्तिकारांकडून वर्तवली जात आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस बंदीचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक बनवण्यावर भर दिला जात होता. त्यानुसार जलस्रोतांचं होत असलेलं प्रदूषण लक्षात घेऊन मुंबई उच्च न्यायालयानं प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तींवर बंदी घातली होती. परंतु या निर्णयामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश मूर्तिकारांनी नाराजी व्यक्त केली होती. अखेर 9 जून रोजी प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तींवरील बंदी उठवण्यात आली. या निर्णयामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसह गणेश मूर्तिकारांना देखील काहीसा दिलासा मिळालाय. परंतु प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींमुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांविषयी सातत्यानं होत असलेल्या चर्चा आणि जनजागृतीमुळे नागरिकांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण झाली आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी घरगुती गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी असल्याची माहिती ठाण्यातील एका गणेश मूर्तिकारानं दिली आहे. यंदा पर्यावरणपूरक गणेश मूर्तींमध्ये शाडू मातींसह आणखीन काही पर्याय उपलब्ध झाले आहेत. या मूर्ती POP आणि शाडू मातीप्रमाणे सुबक आणि आकर्षक असल्यामुळे नागरिकांच्या पसंतीस पडत आहेत. ठाणे, डोंबिवली, कल्याणसह इतर शहरात देखील या मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी असल्याची माहिती गणेश मूर्तिकारांनी दिली आहे. अनधिकृत बांधकामांप्रकरणी ठाणे महापालिकेत चोर सोडून संन्यासाला फाशी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. खान कंपाऊंडमधील बेकायदा बांधकाम हटवण्याची जबाबदारी अतिक्रमण विभागाच्या लिपिकांची असताना त्याऐवजी कर विभागातील लिपिकांचा बळी घेण्यात आलाय. वरिष्ठ अधिकारी स्वतःला वाचवत असून यामध्ये कनिष्ठ कर्मचाऱ्यांना बळी देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी संतापलेल्या कर विभागातील कर्मचाऱ्यांनी आज उपायुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांची भेट घेत निलंबित कर लिपिकांना न्याय देण्याची मागणी केली आहे. मुंब्राच्या खान कंपाऊंड येथील 17 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे महापालिकेचे अधिकारी चांगलेच कामाला लागले. या बांधकामाप्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे आदेश न्यायालयानं दिल्यानंतर पालिकेच्या 2 सहाय्यक आयुक्तांसह 2 लिपिकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्तांमध्ये तत्कालीन सहाय्यक आयुक्त फारुख शेख आणि भालचंद्र घुगे यांचा समावेश आहे. तर लिपिकांमध्ये ज्यांचा बेकायदा बांधकामांशी संबंध नाही अशा कर विभागाच्या लिपिकांचा समावेश केल्यानं पालिका वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. ज्या कर्मचाऱ्यांचा अतिक्रमण विभागाशी किंवा थेट बेकायदा बांधकामांशी संबंध नाही अशा कर विभागातील लिपिकांना निलंबित करणं म्हणजे मोठे बकरे वाचवण्यासाठी छोट्यांना बळीचा बकरा बनवलं जात आहे. या प्रकारामुळे पालिकेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून वरिष्ठांच्या चुकांची किंमत कनिष्ठ कर्मचाऱ्यांना का मोजावी लागते असा सवाल कर विभागातील कर्मचाऱ्यांनी उपस्थित केलाय. शहरातील इमारतींना मालमत्ता कर लावण्यासाठी सर्वेक्षण करताना बेकायदा इमारतींच्या नोंदी अतिक्रमण विभागाला देऊनही या बांधकामांकडे दुर्लक्ष करून या नोंदींवर सहीच करत नसल्याची माहिती कर विभागाच्या लिपिकांनी उघड केली आहे. बेकायदा बांधकामांची माहिती देऊ नका अशी दमबाजी देखील अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांकडून केली जात असल्याचं कर विभागातील लिपिकांचं म्हणणं आहे. बेकायदा बांधकामांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या ऐवजी माहिती देणाऱ्या दिव्यातील कर विभागाच्या लिपिकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यानं भविष्यात इतर प्रभाग समितीच्या लिपिकांवर देखील कारवाईची भीती व्यक्त करण्यात येत आहे. नवीन ठाणे स्टेशन, सॅटिस पूर्व प्रकल्प यांसारखे अनेक ठाण्यातील प्रकल्प टक्केवारीच्या नादात रखडले आहेत. या प्रकल्पांना चालना देण्यात सत्ताधारी सपशेल अपयशी झाले असल्याचा आरोप शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केलाय. काल सॅटिस पूर्व प्रकल्पाच्या गर्डर टाकण्याच्या कामाची पाहणी राजन विचारे यांनी केली. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना जोरदार टीका केली. शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या सॅटिस 2 प्रकल्प या प्रकल्पातील कोपरी रेल्वे पुलावरील गर्डर टाकण्याचं काम गेले 2 दिवस सुरू आहे. विचारे यांनी काल ठाणे महापालिकेचे अधिकारी, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी यांच्यासोबत पाहणी दौरा आयोजित करून या गर्डरचं काम कितपत पूर्ण झाले याची माहिती घेतली. तसंच सत्तेत असणाऱ्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन आढावा घेतला नाही आणि साधी पाहणी देखील केली नसल्याचं विचारे यांनी खंत व्यक्त केली. कारण शिंदे गटाचं राजकारण फोडाफोडी, दमबाजी यातच व्यस्त असल्यानं त्यांना विकासाचं काहीही पडलं नसल्याचा आरोपही विचारे यांनी केला. 4.50 मीटरच्या 5 गर्डर असून हे गर्डर टाकण्यात आले. त्यावर स्टील कॉन्क्रीट करून हा पूल एकमेकांना जोडून 2.24 किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड मार्ग तयार होणार आहे. त्यामुळे ठाणे पूर्व स्टेशन परिसरात होणारी वाहतूक कोंडी लवकरच सुटणार आहे. हा प्रकल्प सप्टेंबर अखेरपर्यंत पूर्ण करून देण्याचं आश्वासन शिवसेनेचे नेते राजन विचारे यांना अधिकाऱ्यांनी दिलं आहे.
ह्या रेल्वेच्या बाबतीत असेल किंवा या संबंधात तुम्हाला माहिती असेल, कोपरीचा हा ब्रिज आहे, आपण एकदम कमी वेळामध्ये त्याचे सर्व परमिशन आणल्या, त्याचा संबंध पाठपुरावा करून रात्री रात्री त्या ठिकाणी 3-3 दिवस 4-4 दिवस त्या ठिकाणी डायव्हर्शन करून, तुम्हाला माहिती असेल ते ह्याच्यापेक्षा काम ते कठीण होतं, कारण त्या ठिकाणी दोन ठिकाणी, एका ठिकाणी डायव्हर्शन द्यायचं होतं वाहतूकसाठी आणि एका ठिकाणी खाली रेल्वेच्या लाईन जात होत्या आणि अशा परिस्थितीत त्याचा पाठपुरावा करून आपण कमी वेळामध्ये त्या ठिकाणी कोपरी ब्रिजचं काम त्या ठिकाणी करून दिलं. तुम्हाला माहिती असेल नवीन जे स्टेशन त्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान होतं आहे, त्याचासुद्धा पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत आपण कधीच मंजूर करून ठेवलं होतं. 12 वर्ष हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण भांडून त्याला त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही क्युरी होत्या त्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये सबमिशन करून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या आणि त्यानंतर ह्याचं काम सुरू झालं. परंतु काम सुरू केलं ते जाणून बुजून त्यावेळेला असंच काम सुरू केलं, त्याचं काय भूमिपूजन केलं नाही, कारण काय राजन विचारेला बोलावं लागलं असतं, मग ते क्रेडिट राजन विचारेला गेलं असतं. परंतु या ठाणेकर जनतेला माहिती आहे कामं कोणी केलेली आहेत, त्यामुळे तो काय तो विषय नाही. परंतु आज जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. आज तुम्ही जे काय प्रोजेक्ट आहेत शेवटी या जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हे सर्व प्रोजेक्ट तुमच्या खिशातून होत नाहीत, परंतु ह्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जनतेला त्रास कमी व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून जर लक्ष दिलं आपले.
ज्यांच्यावर अतिविश्वास टाकला त्यांनीच गळा कापला आणि ज्यांना दुर्लक्षित केलं त्यांनीच अखेरपर्यंत साथ दिली, अशा शब्दात माजी गृहनिर्माण मंत्री आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली भावनाच नव्हे तर खोलवर नाराजीही जाहीरपणे व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षातील ठाणे महापालिकेतील काही नगरसेवकांनी अलीकडेच पक्षत्याग करत थेट शिवसेनेत प्रवेश केला. या पार्श्वभूमीवर आव्हाडांनी पत्रकारांशी बोलताना काही नगरसेवकांना थेट गद्दार असा आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. माझी मैत्री मंदारशी होती आणि तो फार स्पष्ट होता. त्याने कधी माझ्याबरोबर राहून माझ्याच विरोधात काही केलं नाही, परंतु काही जण केवळ नाटक करत होते. मी दुसऱ्या खानदानावर जास्त विश्वास ठेवला आणि हेच माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं चुकलं, हे आता आपल्याला मान्य आहे, असं सांगत त्यांनी भावनिक कबुली दिली. त्यांनी नाव न घेता श्रीकांत आणि मनोहर साळवी यांचा उल्लेख केला आणि जेव्हा या श्रीकांतला भेटायला जायचा तेव्हा मला सांगायचा, श्रीकांतलाही माहीत होतं हा माझ्याकडे आहे. त्यांचं आमचं नातं निखळ आणि विश्वासाचं होतं, परंतु काही जणांनी माझ्यावर असलेली निष्ठा फसवल्याचंही त्यांनी सांगितलं.
आपल्या वडिलांविरोधात चुकीच्या इमारतींच्या कागदपत्रांची चौकशी होईल अशी भीती दाखवत आपल्याला वेठीस धरलं गेलं, परंतु राजकारणात अशी खालची पातळी गाठली जाऊ नये असंही त्यांनी सांगितलं. ठाण्यात राजकीय उलथापालथ सुरू असताना आव्हाड यांच्या या घणाघाती टीकेनं शिवसेनेत गेलेल्या नगरसेवकांना थेट इशारा दिलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींना अधिकच राजकीय वजन प्राप्त होत आहे.
एकेकाळची जुनी मैत्री होती, राजकीय मतभेद विसरून आज शुभेच्छा देण्याकरिता आलेला आहात.
आमची मैत्री कायम आहे आणि माझ्या मैत्रीत आणि संबंधात कधी, आणि हा फार स्पष्ट होता, हा इतरांसारखा गद्दार नव्हता. यांनी आत्मन कालाकांड नाही केले. श्रीकांत याचा मित्र होता हे मला माहिती होतं, पण ह्यांनी माझ्याशी कधी गद्दारी नाही केली. माझ्याबरोबर राहून माझीच वाजवण्याचं काम ह्यांनी कधी नाही केलं. त्यामुळे याच्यावरती माझं प्रेम आहे. आणि माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चुकी होती की मी ह्या खानदानाला दूर ठेवलं का, तर एका खानदानाला जवळ केलं होतं. आणि ते खानदान जे काही याच्याबद्दल सांगायचं त्याच्यावर मी अतिविश्वास ठेवला. ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक. तुम्हाला कबूल करताना लाजही वाटत नाही. त्याच्या वडिलांनी कशा बिल्डिंगी चुकीच्या बांधल्या आहेत, त्याच्यावर कशी इन्क्वायरी बसवली पाहिजे, त्याची कागदपत्र कशी जमा केली होती, सगळं मला माहिती आहे. तेव्हा या असल्या गोष्टी राजकारणात करायच्या नसतात आणि द्यायची साथ तर मरणापर्यंत द्यायची असते. त्यामुळे या अशा मैत्रीमध्ये दुरावा बिरावा येत नाही. मैत्री मैत्री असते, ती निखळ असली पाहिजे, स्वच्छ असली पाहिजे. आम्हाला जेव्हा जेव्हा श्रीकांतला भेटायला जायचा तेव्हा तेव्हा सांगून जायचा की श्रीकांतकडे जातोय सर. आणि श्रीकांतला पण माहिती होतं की हा माझ्याकडे आहे. ठीक आहे, नंतरच्या राजकारणामध्ये काय जे काय बदल झाले त्याच्यात त्याला जावं लागलं. त्याला काय
परंतु तुम्ही तुमच्या कळव्यातल्या भाषणांमध्ये अनेकदा उल्लेख केलेला आहे, केनी कुटुंबियांचा असेल किंवा साळवी कुटुंबियांचा असेल, यांनी मला नेहमी साथ दिली.
हे बघा,
परंतु असं कोण कोण नेमकं गद्दार, नेमकं रोष कुणाकडे आहे?
मनोहर साळवी या माणसाबद्दल मला आजही आदर आहे, उद्याही असेल आणि परवाही असेल. हा माझ्या जवळ होता, आहे आणि राहील. पण ज्यांनी माझ्या जवळ असल्याचं नाटक करून माझा गळा दाबला त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा रंग भरलाय. यावर प्रतिक्रिया देताना मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यावर कुठलाही ABCD plan चालणार नाही, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होणार असं सांगितलं.
महानगरपालिका निवडणुकीवर भाष्य करताना त्यांनी ठामपणे ही निवडणूक मराठी माणूस आपल्या हातात घेणार, कोणताही राजकीय डावपेच येथे चालणार नाही, तसंच युती आघाडीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज ठाकरे यांचाच असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली भेटीवर प्रतिक्रिया देताना जाधव यांनी राजसाहेब जर महाराष्ट्राच्या हितासाठी जात असतील तर त्यात राजकारण नाही, याआधीच्या मुख्यमंत्र्यांनाही ते भेटले असल्याचं त्यांनी सांगितलं. गणेशोत्सवाबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत जाधव यांनी महाराष्ट्राचा हा उत्सव भोंग्यांशिवाय साजरा होऊ शकत नाही, फार कमी मंडळं आरतीसाठी भोंगे वापरतात, मात्र नियम लावताना हे लक्षात घ्यावं असंही त्यांनी सांगितलं. मस्जिदींच्या आत नमाज ऐकला जातो, त्यासाठी बाहेर भोंगे लागत नाहीत, आमचा देवही शांतपणे ऐकतो. वर्षभर आणि 5 दिवस यामध्ये फरक आहे, हे जितेंद्र आव्हाड यांनी समजून घ्यावं. भोंग्यांवरून पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या वक्तव्याला आता महत्त्व प्राप्त झालंय.